आई, आले का तुम्ही? शांते, कुठे गेलती शांती तू? सविता, तुझी सासू लय रागांदी आहे. सविताबाई, कुठे गेलती शांती? शांताराम भाऊ, शांताबाई कुठे गेलती माहित आहे? शकुनाबाईच्या घरी. आणि चांगलं झोडलं त्या पप्प्याले. पप्प्याने किडनॅप केलं तर तुमच्या नाताले. सविताबाई, कोण सांगितलं तुले? शांताराम भाऊ, माझ्या डोळ्यानं पाहिलं ना, कानानं ऐकलं, अजून काही? बाबा पाहिलं? नाही नाही सविता, मला नाही खरं वाटून राहिलं. तुम्ही तर मला सामान घेऊन पाठवलं होतं पाय धुवायसाठी. पाहिली तुमची बहीण, तुमचा भासा पाहिला? नाही सविताबाई, तू खोटं सांगू राहिली, असं पप्पू करू शकत नाही. जगन, तू कर नाश्ता, मी येतो. आता पाहिजा बाबा म्हणा, आता राजाजीला घरी येऊ दे, चांगलं त्याला झोपेला लावतो उद्या मी. घे म्हणा पप्प्या, आता आता तुला 6 महिने जेलातून बी निघू देत नाही मी. हा, माझ्या नाताला किडनॅप करतो तू? कसं बोलावलं पोलीस आले आणि कसं त्याला पकडून म्हणा भली मस्ती दाखवत जाय. शांताबाई, अ शांताबाई, आली वाटते शकुनी. काय होय शांताबाई, शकुनाबाईच्या घरापासून तुला आवाज देत आली मी तो त्या घरापर्यंत, तरी थांबले नाहीस तू. पाहिलं ना सविता, कसा धडा शिकवला त्याले, किती मस्ती आली ती. तर ती होती म्हणता ना तू. शांताबाई, सगळं ऐकलं मी, काही सांगू नको मला तू. आणि तू एकदम चांगलं केलं शांताबाई. लय माज आला होता त्याले, माज याले. माझ्या पोरीच्या वक्तीचा दात होता सविता, तुला सांगतो मी, आज तो माझ्या पुरा केला. शांताबाई, आता त्याला जेलातून काढूच नको शांताबाई. शकुनाबाईने किती काही निमता करू तुले, तू शांताबाई एका निर्णयावर ठाम राह तू आता. बोल सविता, तो विषय जाऊ दे आता. तू म्हणस मी भावाच्या घरी चालली, गेली नाही काय मग तू? नाही शांताबाई, मई भावजं येऊन राहिली शांताबाई आज मई पाय धुवायसाठी गावाला गेलती ते, आणि मला तिची तब्येतही बरी नव्हती, मग माझ्या पाय धुवायचे राहिले शांताबाई, आज येतो म्हणे. खरंच काय सविता? माय बाई व, किती भाग्यवान असं सविता तू. पाहि ना, तुला भाजे बी किती चांगली भेटली. आमची भाजे तर साधं तिळगुळाचा लड्डू घेऊन आली माझ्या घरी. शांताबाई, त्याच्यात तुझी चुकी आहे. पहिलपासून ननद ना ठसन राहा लागते शांताबाई. एकदा जर तिला समजलं ना आपली काही व्हॅल्यू नाही, ते शेवटपर्यंत व्हॅल्यू करत नाही शांताबाई. हा विचार आहे सविता, हे बी ते बरोबर आहे. जाऊ दे आता, संक्रांत झाली, सगळं झालं, आता कुठे लोट घेत बसता सविता. तसं नाही शांताबाई, यंदा कमी दिवस होते की नाही, बाया आता बी करून राहिल्या. जे फॉर्मॅलिटी आहे ते करावंच लागते शांताबाई. तू बी त्या भावजीला फोन करून एखादा. नाही माय, मी नाही करत. पहिले तर मायाबद्दल तिच्या संसारांनी किती अडथळे आले सविता. सविता, ती भाजी आली की मला बोला.
हा शांताबाई, आजच येते. आले की तुला फोन करतो मी, नक्की येतो काय. आणि तिला सांगतो मी, शांताबाईची बी पाय धु म्हणे. शांताबाई बी तुला साडी देते. शांताबाई, तू काय करतो, त्या जवळची एखादी साडी घेऊन येजो. त्या इनबाईन दिली ना तुला साडी, तेच घेऊन येजो. सविता, म्हणजे पाय धुतले तर साडी द्यायला लागते काय? आपली खुशी असते शांताबाई, देशील देजो, नाही देशील नको देऊ. नाही ते कसं, तू कधी साडी दिली की नाही मग मला काही द्या नाही लागत, म्हणून म्हणतो शांताबाई तुले मी. हे कलाकारी भाई सविताची. ठीक आहे, येतो मी साडी घेऊन. नाही नाही खरंच, पण माधुरीनं यानंतर लागत नाही पाय धुवायसाठी, मग ओटे भरायसाठी, नाही तर मला तर ती बोलावती. थांब, मी एखादा फोन करून पाहतो माधुरीले. बरं काय म्हणते काय नाही तर. पहिले लावतो झाबरूले. हॅलो, का रे झाबरू, कुठे आहेस रे? शांताबाई बोल ना. मी वावरान दिया, बाकी सगळं ठीक आहे ना शांताबाई? कोण फोन केला अचानक? झाबरू, तुला फोन बी करू शकत नाही काय मी? तसं नाही म्हणत शांताबाई, मी तसं नाही म्हणत. काही काम होतं काय? हा, माधुरीसोबत काम होतं. का रे झाबरू, माधुरीने म्हटलं नाही काय शांताबाईच्या घरी जातो पाय धुवायले, लड्डू घेऊन जातो, काय तियाचं हळदी कुंकू करतो, काही म्हटलं नाही का माधुरीनं? नाही शांताबाई, मला तर काही नाही म्हटलं. झाबरू, त्या बायकोचं काम नव्हतं काय माझ्या घरी येणं माई पाय धुवायसाठी? जशी प्रथा लागली ना झाबरू तशी लागते बरं. ठीक आहे शांताबाई, मी सांगतो माधुरीला मग. आज आज पाठवू का त्या घरी? पाठवू नको तू, तू म्हणजे फक्त तिले करत नाही का हळदी कुंकू, शांताबाईच्या घरी जात नाही काय? बरं काय म्हणते मग मला सांगतो. ठीक आहे शांताबाई, ठेव. माधुरी, पण तुला समता लागत होतं. आता म्हणशील तू माझ्या नवऱ्याला सांगितलं असं केलं तसं केलं, जाऊ दे, कडक राहा लागते पहिल्यापासून. आई आली आली सविता आली. माधुरीले लय आवडते दूध, म्हणून मी म्हटलं चल दुधाची कॅनच घेऊन जाऊ आज. पाहून घे, माई सासूबाई आली की नाही. माई सासूबाई तर रात्रंदिवस माझ्या घरीच पडेल राहते. अरे जवळ बा वावरात गेले होते काय? हा सासूबाई, वावरात गेलो होतो. पण तुम्ही अचानक परवा दिवशीच गेले तुम्ही, फक्त कालचाच दिवस आड गेला, आज अजून हजर झाले, कसं काय सासूबाई? अरे दूध घेऊन आली ना मी. माधुरी दूध तुम्हाला माहित आहे की नाही खूप आवडते, आमच्या घरची गाय जनली, म्हणून म्हटलं माधुरीले दूध नेऊन देतो. असं आहे ते नाही, काही ना काही बहाणा पाहिजे तुम्हाला आमच्या घरी यासाठी. नाही नाही, चांगला आहे चांगला आहे. तसे जवळबाच्या घरी खूप गमते हो सासूबाई तुम्हाला आजकाल.
नाही नाही, तसं काही नाही आहे. कुठे गेली माधुरी? कुठं जाईन? आहे ना घरात, जा. आता तर माधुरी पाशी विषय बी कायला पुरत नाही. कोण तिची माय आली ना, सपोर्टच भेटते तिले तर. झाबरूजी आले का तुम्ही? कोण बाहेर उभे आहे? आईनं सांगितलं जाऊ बुवा आहेत म्हणे बाहेर. भेटला बी टेलिफोन. आलो आलो माधुरी आलो. झाबरूजी तर वावरात गेले होते, अचानक कसे काय आले घरी? माधुरी काय करून आली माधुरी? झाबरूजी आईने पाहिलं किती मोठं दूध आणलं, दूध शिजवायला ठेवलं ना मी, मस्त घोटून घोटून तुम्हाला बासंती सारखं करून देतो ना. आवडते ना तुम्हाला? आवडते माधुरी, पण माझी अजिबात खायची इच्छा नाही आता तुझ्या आईच्या घरचं. झाबरूजी कोण का माधुरी, तुले समजते? तू गेली होती शांताबाईची पाय धुवायसाठी? साधं तिळगुळ, तिळाचे लड्डू, शेंगदाण्याचे लड्डू घेऊन गेलती का तू शांताबाईच्या घरी? तुझे काम नव्हतं काय ननदच्या घरी पाय धुवायला जाणं? अरे झाबरूजी, माझं लक्षच नाही. माधुरी, तू आईच्या घरी जाणं येणं, तुझ्या आईले आणणं हे तुझे लक्ष राहते, आणि माझ्या बहिणीच्या घरचं तुला कोण आठवण राहत नाही? मला सांग पहिले तू. नाही झाबरूजी, तुम्हाला म्हणू का नाही मी पहिले संक्रांतीच्या पहिले म्हणू तुम्हाला शांताबाईच्या घरी जावं लागते पाय धुवायले, आपण जाऊ लाडू घेऊन जाऊ म्हणून तुम्हाला मी विसरून गेली झाबरूजी खरोखर. पण आता तर हळदी कुंकू संपलं, आता कसं करू? माधुरी कसं करू नाही, शांताबाईले माफी मागजो, तब्येत खराब होती काही बहाणा सांगून देतो. आता बी गेलं तर चालते. कुठं चालली माधुरी? कुठं जा लागते हळदी कुंकानंतर? सासूबाई कुठं नाही जा लागत, तुम्ही आमच्या ह्याच्यात हस्तक्षेप करू नका. माधुरी, जावई बुवानं मला माफच नाही केलं, कधी बी मला उतरून उतरून बोलतात. नाही सासूबाई, मी उतरून बोलत नाही तुम्हाला, पण तुम्ही आमच्या ह्याच्यात पडू नका. आता माधुरी ना मला सांगितलं शांताबाईच्या घरी जातो म्हणून पाय धुवायसाठी, तुम्हाला आठवण नाही देता आली काय मग? ननदबाईचे पाय नाही धुवायला जा लागत काय पोरीले तुमच्या? हा हा माधुरी, जा लागते माधुरी. पाहिलं पाहिलं झाबरूजी, तुम्हाला तर असं वाटते की मैया मला शिकू शिकूच देते, पण झाबरूजी हा तुमचा गैरसमज आहे, माझी आई असं कधीच करत नाही. एक काम कर ना माधुरी, मग तू आईलीच घेऊन जाय शांताबाईच्या घरी पाय धुवायले. नाही तर तुझ्या सोबत एक जण पाहिजे ना. झाबरूजी आईले कसे काय नेऊ मी? तुम्ही चला ना माझ्यासोबत. माधुरी तू टेन्शन नको घेऊ, मी येतो त्यासोबत. सासूबाई तुम्ही माझ्या बहिणीच्या घरी जा, फक्त तर ती तिखट मीठ टाकून नका येऊ, नाही तर आगीत तेल टाकून येसान तुम्ही, तुम्हाला सांगतो मी पहिले.
नाही हो जवळ बुवा, जा तुम्ही कामावर, मी पाहतो सगळं, काही काळजी नका करू तुम्ही. फोन लावतो मग मी शांताबाईले आता, बिनधोक फोन लावून द्या तुम्ही. हॅलो शांताबाई, मी बोलतो झाबरू. हा बोल बोल झाबरू. शांताबाई, तू आज घरी आहेस ना? नाही झाबरू, मी तर आज रिंकूच्या घरी चालली, तिचा फोन आला होता, अचानक बोलावलं तिनं. कोण? नाही नाही, आज माधुरीची आई येऊन राहिली ती तुझ्या घरी पाय धुण्यासाठी. ठीक आहे झाबरू, मी रिंकूच्या घरून आली की फोन करतो ना तुला मी, मग पाठवून देतो तू. ठीक आहे शांताबाई, फोन करतो मग, ठेवतो. माधुरी, शांताबाई आली की फोन करते हा, तुम्ही तयारी करून ठेवा. चला सासूबाई, मग येतो मी, आटपून घेता सगळं. जवळ बा, तुम्ही बिनधोक चालले जा, मी आव ना. अहो माय बाई, टकल्यात जवळ माय लय चतुर आहे, मले म्हणते पाय धुवायला जाय म्हणते माझ्या बहिणीची. अहो माय बाई. काय झालं आई? माधुरी, काही जाऊ नको तू तुझ्या घरी, तुला माहित आहे ना तिच्या नवऱ्यानं मागा किती अपमान केला तुझा, तिले बोलाव तुझ्या घरी. त्या नवऱ्याच्या म्हटलं ना ऐकू नको, त्या नवरा म्हटला तुला शिकून देते, म्हणून त्या घरी मी चक्कर मारत असतो 2-3 दिवसा 2-3 दिवसा. माधुरी, त्या नवऱ्याला असं वाटते की तू त्याच्या बहिणीची मोल करूनच बनली पाहिजे. कधी बी पाहिजे तर शांताबाई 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 करता करता तोंड नाही दुखत त्या नवऱ्याचं. पण आई, मला झाबरूची कल्ला करते ना आल्यावर तू कोण नाही गेली? माधुरी, काही तू नवऱ्याची काळजी करू नको, मी सांगितलं ना तुले, तिले आपल्या घरी बोलाव. थांब मी फोन घेऊन येतो, फोन लावता ननद येतो, मी राहतो होते सास. त्याला वाटते माझ्या पोरीले जसं काही खरेदी करून घेतलं, जे म्हटलं ते जे म्हटलं ते, बहिणले असं म्हण बहिणले तसं म्हण, अशाने एक दिवस तर बहिणले घरात आणून बसवीन. माझ्या पोरीले म्हणेन करीचा स्वयंपाक पाणी, करीचा भाकर तुकडा. आई अशीच कोण करते काय माहीत. आईले म्हटलं बरं आई तू मधा मधात करू नको, तरी माझी आई ऐकतच नाही. रिंकू, तू सासू आता एवढं काय म्हणते मले, आई बोलावलं मले. आई तू येऊन पाहिजे ना माझ्या घरी, मग सासू कशी तमाशे करून राहिली इथं, 8 दिवसापासून मागा लागली माय. ठीक आहे रिंकू, आज येतो मी आणि शेवटची येतो. रिंकू रिंकू थांब, ऐक तू पाहि ना, माधुरी मामी आपल्या घरी येऊन राहिली माझे पाय धुण्यासाठी. मी ननदबाई आहो का नाही, लड्डू घेऊन आली तिळाचे. चांगली गोष्ट आहे आई.
ठीक आहे रिंकू, ठेव ठेव मग. मला घरातलं साफसफाई करून घेतो मी थोडीशी. पण घ्या मंडळी, शांताबाई भाग्यवान आहे बरं. मी सवितालेच म्हणत जा, पण पा मै भावजय हळदी कुंकू झाल्यानंतरही ननाचे पाय धुवायला येऊन राहिली. चालते बरं काय, आपले मन चांगले असले की झालं. तर मग शांताबाईच्या बी घरी ननद भावजेचा कार्यक्रम आहे बरं हळदी कुंकाचा, तुम्ही नक्की बघा. आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. शांताबाईचे लवकर लवकर सबस्क्राईब वाढवा हो. शांताबाई तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणते. चला आपण, खूप कमेंट आलेले आहेत, आपण त्यांची नावं घेऊ. तुम्हाला पण उद्याच्या भागामध्ये नाव लागत असेल त्यांनी नक्की नावाची कमेंट करा. प्रियंका वानखडे, चित्रा जावरकर, सूरज बालपांडे. वा, खूप दिवसांनी कमेंट केली सूरज दादांनी. जितेंद्र मून, कविता चुनरकर, नम्रता चव्हाण, तन्वी भोसले, सोहम पेंडसे, मंजुषा पडावकर, दिगू बेदरकर, ज्योती पोचलवार, मानेवाडा नागपूर, सिंधू डोंगरे, गुजरात, राजकोट. चला मग लाईक करा, शेअर करा, नावाची कमेंट करा. शांताबाई रोज व्हिडिओमध्ये नाव घेणार आहे. आणि सगळ्यात पहिले म्हणजे नवीन असाल चॅनलवर तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. चला आता भावजेचं स्वागत करू आपण. शांताबाईची भावजय येणार आहे. शांताबाईचे पाय धुण्यासाठी मस्त उखाणे पाठ करून ठेवा. तुम्ही पण सगळ्यांनी एक एक उखाणा पाठवायचा. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.